हरिओम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशांतीचे मुहूर्त नसताना जर आपल्याला नवीन घरात राहायला जायचं आहे तर आपण गणेश पूजन कशा प्रकारे करून त्या जागेत जाऊ शकतो त्याबद्दलची माहिती बघूया. सर्वात प्रथम गृहप्रवेशाचाही मुहूर्त असेल तर तो मुहूर्त बघून गुरुजींद्वारे पूजेची मांडणी करून पूजेला सुरुवात होते. आई वडील मोठ्यांना आणि आपल्या वास्तुदेवाला नमस्कार करून पूजेला सुरुवात करायची आहे. धूप दीप प्रज्वालन करून आचमन करून आपल्याला या कार्याला सुरुवात करायची आहे. प्रथम सूर्य, दीप, भूमी, वरुण, शंखघंटिका यांचं पूजन करून गणपतीच्या पूजेला सुरुवात करायची आहे. गृहप्रवेश करताना आपल्याला आपल्या घरातील सर्व देवही त्या घरात घेऊन जायचे आहे. म्हणून आपल्याला सर्व देवांचं ध्यान, आवाहन, पाद्य म्हणजे त्यांचे पाय धुणे, हातावर अर्घ्य देणे, आचमनाला त्यांना पाणी देणे, त्यानंतर पंचामृत स्नान, गंधोदक अत्तराचं स्नान आपल्याला त्या देवांना घालायचं आहे. त्यानंतर प्रत्येक देवाचा अभिषेक म्हणजे गणपतीचा अथर्वशीर्षानी, देवीचा श्रीसुक्तानी, शंकराचा रुद्राणी, त्यानंतर विष्णूचा पुरुषसुक्तानी किंवा विष्णू सहस्रनाम स्तोत्र यांनी आपण अभिषेक करू शकतो. या सर्व देवांचा अभिषेक झाल्यावर त्यांना शुद्धोदक देऊन त्यांना स्थापित करून त्यांना गंध, जानव, वस्त्र, अक्षदा, हळद, कुंकू, धूप, दीप यांचं अर्चन करायचं आहे. विविध पुष्पांनी त्यांना सजवायचं आहे. दुर्वा, बेलपत्र, तुळशीपत्र त्यांना अर्चन करून आपल्याला त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. धूपदीप झाल्यावर नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य झाल्यावरती आपण त्यांना मंत्रपुष्पांजली देऊन त्यांची प्रार्थना आपल्याला करायची आहे. शेवटी देवाला अर्घ्य अर्पण करायचे आहे. त्यानंतर कलशाची पूजा आपल्याला करायची आहे. कलशाच्या मुखातच विष्णू, कंठात रुद्र, मुळाशी ब्रह्मदेव, चारही दिशांना चार वेद, सर्व समुद्र, नद्या, तीर्थ त्या कलशामध्ये सामावलेले आहे. म्हणजे एका कलशाची पूजा केली की प्रत्येक कार्यामध्ये सर्वच देव उपस्थित राहून ते प्रसन्न होतात. म्हणून कलशाची पूजा आपल्याला प्रत्येक कार्यात करायची आहे. त्या देवांना आपल्याला सांगायचे की आपल्या घरामध्ये सदैव सुख शांती राहिली पाहिजे. त्यानंतर ब्राह्मणांकडून आपल्याला काही आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यानंतर औक्षवाण करून मुख्य शुभ समयी द्वाराजवळ जाऊन आपल्याला द्वारपूजन करायचं आहे. दाराच्या चौकटीमध्ये म्हणजे चार मुख्य दिशा, चार उपदिशांना आपल्याला देवतांचं आवाहन करायचं आहे. उंबरठ्याचीही पूजा करायची आहे. हळदीचं लेपन तिथे आपल्याला करायचं आहे, कारण की लक्ष्मीचा वास तिथे राहतो.
त्यानंतर बाहेरच्या शक्तींना तृप्त राहण्यासाठी भाताचा बली देऊन कुमारिका सुवासिनी यांच्यासह आपल्याला शुभ समयी शुभ वाद्यांच्या गर्जनामध्ये गणपतीचा जय जयकार करत जागेत सर्व कुटुंबासह प्रवेश करायचा आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ओम जौः शांतिरंतरिक्षगु.
सर्व देवांना घेऊन आपल्याला घरामध्ये फिरायचं आहे. त्यानंतर अग्निपूजन करायचं आहे. माता अन्नपूर्णेची कृपा राहण्यासाठी पाणी. नवीन वास्तूमध्ये आपल्याला नवीन माठही घेऊन जायचं आहे, म्हणून जलदेवतेची पूजा, झाडूची पूजा आपल्याला करायची आहे. जातं पाटा वरवंटा असेल तर त्याचंही पूजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आरती आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे हे गणेश पूजन आणि गृहप्रवेश आपण करू शकतो. पण हे केव्हा करायचं आहे की जेव्हा वास्तुशांतीचा मुहूर्त नाही आहे किंवा आपल्याला जर घरी काही अडचण आलेली आहे, म्हणजे आपल्या घरात कोणी वारलं, स्वर्गवास झाला तर वर्षभर आपल्याला वास्तुशांती करता येत नाही. अशा वेळेला आपल्याला नवीन जागेत जायचं आहे तेव्हा आपण गृह गृहप्रवेश करून तिथे राहायला जाऊ शकतो. किंवा आपल्या घराचं आणखी आपलं काम काही बाकी आहे तरी आपल्याला तिथे जायचं आहे तर आपण पहिले गणेश पूजन करून तिथे राहून काम करून नंतर वास्तुशांती आपण करू शकतो. परंतु वास्तुशांती ही आपल्याला गणेश पूजा झाल्यावरती किमान तीन महिने सव्वा महिन्याच्या आत लवकरात लवकर केलेलीच उत्तम, कारण की ज्या जागेची वास्तुशांती झालेली नाही ती स्मशानासमान आहे असं आपलं धर्मशास्त्र सांगत आहे. त्यामुळे विधियुक्त पद्धतीनेच आपल्याला वास्तुशांती करायला पाहिजे. आपल्या जागेमध्ये वास्तुपुरुषाला आग्नेय किंवा ईशान्य दिशेला जमिनीमध्ये स्थान द्यायचं आहे. हरिओम. आणखी काही माहिती पाहिजे असल्यास अवश्य फोन करा, कमेंट करा किंवा मेसेज करा.